फुलं भरपूर यायला लागली का नाही? किती फायदा आहे बघा फुलं झाडं लावायचा. Good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदात जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं छान सुंदर वातावरण झालेलं आहे. दारामध्ये सडा मारून घेते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी ही कामं करून घेतली ना पटापटा आवरून तर दिवस म्हणजे बाकीची कामंसुद्धा पटपट होऊन जातात. त्यामुळे सकाळी सकाळी पहिलं आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर अगोदर घरं वगैरे दार झाडून घेतलं आणि त्यानंतर मग दारामध्ये सडा मारून घेते. तर बघा रोज सकाळी किती जरी लवकर उठलं तर व्हायचा तो टायमिंग होतोच आणि एक एक काम करत करत बारा कधी वाजतात कळतच नाही. स्वतःला असा वेळच वेगळा मिळत नाही. माझा तर पूर्ण दिवस अख्खा बिझीच राहतो बघा. सकाळी उठल्यापासून घरातली कामं, त्यानंतर बाकीचं सगळं असतंच की घरात कुठलं एक काम नसतं असं नाही. प्रत्येक काम जे आहे ते आपल्याला करावंच लागतं. त्यामुळे रोजची घरातली ही डेलीची कामं, त्यानंतर थोडासा दुपारचा वेळ मिळतो तो एडिटिंगसाठी जातो. तर असा मला वेगळा असा वेळच मिळत नाही. असं मग मी निवांत आता मागच्या आठवड्यामध्ये तशी सुट्टीच घेतली बघा. व्हिडिओला पण सुट्टी पूर्णपणे दिली आणि थोडंसं कुठंतरी आपण नेहमी घरात असतो आणि कुठंतरी जाऊन आलं ना दोन तीन दिवस तर भारी वाटतं. असा चेंज काहीतरी स्वतःमध्ये. आणि काय होतं, मला तर कुठंच राहायला मिळत नाही बघा ताईंनो, कुठं म्हणजे कुठंही राहायला मिळत नाही. एक रात्र माहेरलासुद्धा राहायला मिळत नाही. आता लग्नासाठी दोन तीन दिवस गेले होते, त्यामुळे व्हिडिओ केले नाहीत काय नाहीत, मस्तपैकी निवांत राहिले दोन तीन दिवस, नो टेन्शन. आणि तिथं एक एवढं भारी होतं की त्या गावामध्ये कसलीच रेंज नव्हती. आपला मोबाईल हातात घेऊन, मोबाईल हातात असूनसुद्धा काहीच उपयोग नव्हता असं होतं. आणि तसाही मो आणि ते गाव एवढं सुंदर आहे, त्या गावामध्ये जे जो बी राहील, अगदी खेडं गाव आहे आणि इतकं छोटंसं गाव आहे, जसं की कोकणातच आहे असं वाटतं.
त्या गावामध्ये गेलं ना की आपल्याला असं वाटतं की जणू कोकणच आहे हे. इतकं सुंदर वाटतं, शांत वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं त्या गावामध्ये. आणि खरंच मोबाईलला कसलीसुद्धा रेंज नाही, एवढं छोटंसं गाव आहे. अक्षरशः फक्त दहा शंभर शंभर एक घरं असतील त्या गावामध्ये, एवढं छोटंसं गाव आहे. आणि त्या गावामध्ये बघा कुठंच कुठं जरी गेलं तरी रेंज नाही, त्यामुळे मोबाईल हातात असूनसुद्धा काहीच उपयोग नाही. मा माणूस त्या गावामध्ये मोबाईल बघतच नाही आणि त्याची गरजही लागत नाही. इतकं सुंदर गाव आहे. त्या गावाचं सौंदर्यच खूप चांगलं आहे, त्यामुळे बघा मोबाईलची काहीच गरज लागत नाही. एवढं छान आणि सुंदर आमच्या ताईचं गाव आहे. खरं तर गाव पूर्ण तुम्हाला दाखवायचं होतं पण नाही जमलं, व्हिडिओच काढले नाही तिथे गेल्यावर. आणि खूप सुंदर गाव आहे, कधीतरी गेले ना तर दाखवेन तुम्हाला. खूप सुंदर असं आमच्या ताईंचं गाव. तर परत आले, त्यानंतर आपल्या आपल्या घरी आल्यानंतर रुटीनला कामाला सुरुवात केली. आणि तर बघा रोजचं दार अंगण स्वच्छ केलंच पाहिजे. दरवाजा नेहमी आपला स्वच्छ सुचिरभूत असला पाहिजे. दारामध्ये नेहमी छान अशी छोटीशी कोयना रांगोळी असली पाहिजे. मुख्य प्रवेशद्वार आपलं खूप सुंदर दिसलं पाहिजे. रोजच्या रोज नित्यनियमाने दार स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं. धुवायला नाही जमलं तर स्वच्छ असं पुसून घ्यायचं. म्हणजे दारा म्हणजे घरा जशी आपण घराची क्लिनिंग करतो तशी आपल्या दरवाजाची किंवा आपल्या अंगणाची क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या अंगणा म्हणजे आपलं अंगण जे आहे ना हे जर स्वच्छ सुचिरभूत असेल तर घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी जाणवत नाही. घर नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहतं. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वार हे खूप महत्त्वाचं आहे. मुख्य प्रवेशद्वारापुढं अजिबात घाण नसली पाहिजे, चपल्याचा ढीग नसला पाहिजे, कचरा नसला पाहिजे. तर ही काळजी घ्यायची असते आपल्याला. मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचा मेन आयना आहे, म्हणजे आरसा आहे आपल्या घराचा. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ सुचिरभूत असलं पाहिजे. त्याच्यापुढे छान सुंदर अशी छोटीशी रांगोळी असली पाहिजे. तर बघू शकता इकडे माझं सगळं स्वच्छ असं पुसून झालेलं आहे. खराट्याने पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर पुसून घेतलं. त्यानंतर मस्त अशी तुळशीची पूजा. तर बघा आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन असणं खूप महत्त्वाचं असतं. आता माझ्या अंगणामध्ये म्हणजे खाली तुळशी वृंदावन होतं, पण आता मला तुळशी वृंदावन ज्यावेळेस मी नवीन घेईल ना, आता घ्यायचंच आहे, पण तसा हे होई नाही. आमच्या इथं दारावरती सुद्धा विकायला येतात, पण इकडं आलेले नाहीत. गावामध्ये येतात विकायला सिमेंटच्या तुळशी ज्या असतात ना त्या. आणि इथं दगडी तुळशी तर मिळत नाहीत, मार्बलच्यासुद्धा मिळत नाहीत. ज्या सिमेंटच्या बनवलेल्या असतात ना त्या येतात विकायला. तर बघू म्हटलं अजून एक अर्धी तुळस घ्यावी आणि इथं खाली बुलेट जिथं लावलेली आहे ना तिथं तुळशी वृंदावन लावावं, जेणेकरून उभा राहून पूजा करता येईल. तर आता सध्या जे कुंडीमध्ये तुळस लावलेली आहे ना तर त्याचीच पूजा खूप सुंदर अशी सकाळची पूजा तिथंच छोटीशी रांगोळी काढत असते. आज खूप वारं सुटलं होतं. आता काय होतं हल्ली रोज सकाळी खूप वारं सुटतं, त्यामुळे रांगोळी व्यवस्थित येत नाही, पण जशी येईल तशी काढत असते रांगोळी, कारण रांगोळी खूप सुंदर येते मला काढायला, पण वारं असलं की रांगोळी व्यवस्थित जमतच नाही, वाऱ्याने उडून उडते रांगोळी. तर दारामध्ये रोज नित्यनियमाने तुळशी वृंदावनाची आपल्या तुळशीची पूजा केली पाहिजे. नेहमी सकारात्मकता आपल्या घरामध्ये नांदते बघा. आणि आपल्या तुळशीची पूजा खरंच प्रत्येक सौभाग्यवतीने नेहमीच सकाळी रोजच्या रोज नित्यनियमाने तुळशीची पूजा ही केली पाहिजे.
नित्य देवपूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच तुळशीच्या पूजनाचं महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रीने, प्रत्येक स्त्रीने तुळशीची पूजा तितकंच करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपले अनेक दोष जे आहेत ना ते कमी होतात. आणि खरंच आपल्याकडून कळत न कळत जर आपल्याकडून काही घा म्हणजे हे गोष्टी घडलेल्या असतात तर त्यासुद्धा त्याचे दोषसुद्धा जे आहेत ना ते आपले कमी होतात. तर बघा तुळशीचं म्हणूनच एवढं महत्त्व आहे. त्यामुळे तुळशीची नित्यनियमाने रोज पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पुरुषसुद्धा करतात बघा, आता माझे मिस्टरसुद्धा रोजची तुळशीची पूजा करतात. तुळशीची पूजा कशी करतात, स्वामींची पूजा झाली की ते तुळशीला पाणी घालायला येतात आणि तुळशीची पूजा करतात, अगरबत्ती लावून नमस्कार करतात तुळशीला. तर नित्यनियमाने त्यांच्याकडून तुळशीची पूजा घडते. तर बघा एक तुळशीची गोष्टसुद्धा आहे, मी तुम्हाला सांगते. आणि एक एक ब्राह्मण होता, तो कधीही चांगली कर्म करत नव्हता. म्हणजे तो ब्राह्मण जातीनं असूनसुद्धा कधीही त्याने चांगली कर्म कधीच केली नव्हती. एकदा काय झालं, त्याची मित्रमंडळी त्याला म्हणली की आपण असा असा डोंगरावरती सप्ताह बसणार आहे आणि आपण जाऊया, तर तिथं किती दिवस लागणार आहेत. तर तो मित्र म्हणला त्याचा एकावन्न दिवस लागणार आहेत. तर सहकाऱ्यांबरोबर तो त्याच्या मित्रांबरोबर गेला तिथं आणि एकावन्न दिवस राहायचं होतं तिथं. मग रोजचं नित्यनियमाने कसं झालं, बाकीचे मित्र जे आहेत ते सप्ताह बसलेला होता, त्यामुळे ते त्यांची ती देवादिकाचं करायचं, हा आपलं त्यांच्याबरोबर जायचा, ऐकायचा, बसायचा असं. आणि स रोजचं सकाळी काय व्हायचं, सकाळी जे ते आप आपल्या आवरायच्या ह्याच्यात असायचं. मग एक तुळशीचं रोप होतं तिथं, तर रोज काय करायचा तो सकाळी, म्हणजे असं त्याचं कुठलंही त्याने म्हणजे ह्याने नाही केलं, म्हणजे श्रद्धेनं नव्हता करत, पण एक रोप होतं तुळशीचं, रोज ते रोप सुकल म्हणून त्याला रोज एक तांबाभर पाणी घालायचा. रोजचं त्याचं सकाळी आंघोळ झाली की तिथं बाकीचे सगळे ते त्यांचं त्यांचं ऐकायचे वगैरे, सप्ताह बसलेला आहे तिथलं सगळं करायचे, पण हा एकच करायचा. हा त्यांच्याबरोबर जाणे, जेवण करणे, झोपणे एवढंच असायचं. आणि सकाळी मात्र रोज नित्यनेमाने त्या तुळशीच्या रोपाला पाणी घालायचं. एक तांब्याभर पाणी सकाळी आंघोळ झालं ना की नित्यनेमाने तो त्या तुळशीच्या, त्याला त्याचं महत्त्वसुद्धा माहिती नव्हतं की तुळशीला पाणी घातल्यानं काय होते, पण नित्यनेमानं त्यानं रोजचं तुळशीला पाणी घालायचं, तर ते रोप सुकू नये म्हणून असं. तर बघा आणि कसं झालं, आणि त्यांनी आत्तापर्यंत खूप पापं केली होती, सगळं हे झालं होतं, पापाचा रांजण त्याचा अक्षरशः भरलेला होता. पण रोजचं तुळशीचे पूजन केल्यानं त्याचं ती सगळी कुकर्म जी केलेली होती ना ती पूर्ण नष्ट झाली. ती कशामुळं झाली, तर रोज नित्यनियमाने त्याने त्या तुळशीला पाणी घातलं. तुळशीला एक तांब्याभर पाणी घालण्याचं खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुळस ही आपण किती जरी हे केलं तरी त्याच्यावरती आपल्याला तुळस जी आहे ना त्याच्यातनं सगळ्यातनं बाहेर काढते किंवा सगळ्या ह्याच्यातनं वाचवते असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे नित्यनियमाने एखाद्याला देवपूजा नाही करता आली तरी चालेल. आता घरामध्ये नवरा बायको दोघं असतात, जर बायको आपली पूजा घराची म्हणजे देवाची पूजा करत असेल तर रोज आपण नित्यनियमाने एक तुळशीला तांब्याभर तरी पाणी व्हायचं. आणि स्त्रियांच्या कसं असतं बघा, पुरुष जर पूजा करत असेल तर रोज आपण स्त्रियांनी नित्यनियमाने तुळशीचं पूजन करायचं. सकाळ संध्याकाळ तुळशीला एक अगरबत्ती लावून संध्याकाळी नित्यनियमाने दिवा लावून जर तुळशीची पूजा केली तर जी जी आपल्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जी काय कळत न कळत पापं घडलेली असतात किंवा ज्या काय कळत न कळत गोष्टी घडलेल्या असतात, एखाद्याचं मन दुखवलं असेल किंवा कुठल्याही गोष्टी घडलेल्या असतात कळत न कळत, तर ह्या सगळ्या गोष्टीचं जे निवारण आहे ना ते तुळशीच्या पूजनानं होतं. म्हणून नित्यनियमाने आपल्या एक एक वेळेस देवाची पूजा नाही आपल्याला करणं झालं तरी चालेल, पण नित्यनियमाने तुळशीला एक तांब्याभर पाणी आणि हळदी कुंकू अगरबत्ती लावून संध्याकाळी तुपाचा किंवा आपल्या तेलाचा दिवा लावायचा. खूप महत्त्व आहे त्याचं. तुळशी वृंदावन दारात असणं म्हणजे खूप म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. खूप म्हणजे खूप. आपल्या घराच्या आजूबाजूला जेवढ्या तुळशी लावता येतात ना तेवढं लावायचं. तुळस ही आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली आहे आणि आपल्या घरातलं वातावरण नेहमी पॉझिटिव्ह राहतं जर आपल्या दारामध्ये सुंदर अशी तुळस असेल तर. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी पॉझिटिव्ह राहण्यासाठी दाराच्या आपल्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर एक तुळशी वृंदावन असलं पाहिजे किंवा उत्तर दिशेला एक तुळशी वृंदावन असलं पाहिजे. पाठीमागं मला एक कमेंट आली होती की ताई आपण तुळशी वृंदावन कुठल्या साईडला लावावं, तर आपलं पूर्वेकडे जर घराचं तोंड असेल तर बरोबर दरवाजाच्या समोर तुळशी वृंदावन असावं. ईशान्य कोपऱ्याला लावलं तरी चालेल आणि जरी आपलं पश्चिमेकडे असेल तरी आपलं उत्तर दिशेला लावलं तरी चालेल. उत्तर दिशा ही योग्य आहे आपल्या तुळशी वृंदावनासाठी. नसेल तर समोरासमोर म्हणजे घराच्या अगदी मुख्य द प्रवेशद्वाराच्या समोर जरी तुळशी वृंदावन लावलं तरी चालतं, पण अगदीच समोर लावायचं नाही. म्हणजे समोर जेणेकरून काय होतं, जर आपल्याला मासिक धर्म आलेला असेल तर आपण येता जाता त्याची सावली नाही पडली पाहिजे, थोडंसं एका साईडला असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तुळशी वृंदावन लावायचं असतं, जेणेकरून आपण सहज रोजचं दा दा घरामध्ये येतो जातो ना तर आपली त्याची सावली पण नाही पडली पाहिजे किंवा लागता लागत नाही झाली पाहिजे. या हिशोबाने अशी दारामध्ये तुळस लावायची. आता माझी उत्तर दिशेला लावलेली आहे तुळशी वृंदावन आपलं तुळस कुंडीमध्ये. आणि छान बघू शकता इकडे सुंदर अशी माझी आजची रांगोळी आणि उंबरा पूजन. तर मस्त अशी रांगोळी काढून झालेली आहे, कमळाची रांगोळी काढली आणि इकडे छान अशी स्वामींची पूजा ह्यांनी करून घेतली. नमस्कार वगैरे स्वामींना करून घेते. खूप छान असं प्रसन्न वाटतं बघा, आपल्याच बागेतली भरपूर अशी फुलं आणि त्याचबरोबर स्वामींची पूजा झालेली आहे. नित्यनियमाने स्वामींची पूजा ही सकाळी करून घेतात, त्याचबरोबर लगेच तुळशीला पाणी घालून घेतात. तर असं सकाळी त्यांचा दिनक्रम असतो. त्यानंतर मग चहा घेतात आणि नाश्ता पाणी काय असेल ते करतात आणि मग त्यांच्या साईटवरती जातात ते. तर सकाळची वेळ मस्त असं स्वामींकडं छान असं टक लावून बघत बसावं वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं स्वामींपाशी. तर स्वामींची पूजा झाली की मग त्यांची पूजा झाली करून झाली की मी लगेच नमस्कार वगैरे करून घेते. त्यानंतर मग मी माझ्या बाकीच्या कामाला लागत असते. तर बघू शकताय सुंदर अशी स्वामींची पूजा आणि त्यांना वाहिलेली आपल्या बागेतली सुंदर अशी फुलं. तर त्यानंतर मग माझं हे झालं नव्हतं, त्यांची पूजा झाली नव्हती, त्यामुळे चहा वगैरे मी काहीच केलं नाही. म्हटलं चहा नंतर करूया, कारण काय होतं आहे चहा करून ठेवायचा, मग मी पण माझं माझं काम करत बसते, दारामधलं रांगोळी सडा रांगोळी वगैरे करत बसते. त्यामुळे मग चहा कोण घेतच नाही, समर्थ पण उठलेला नसतो, त्यामुळे मी काही चहा एवढ्या लवकर करत नाही. आता काय करते, बाकीचा आवरेपर्यंत ह्यांची पूजा वगैरे होती स्वामींची, त्यानंतर मग मी थोडा चहा ठेवते, कारण हे पण थोडा चहा घेतात, जास्त काही चहा घेत नाहीत. त्यामुळे मग म्हटलं मस्त असं गॅसची पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर चहाला ठेवावं. तर सुंदर असं सकाळी वातावरण असतं, त्याचबरोबर किचनमध्ये अशी गॅसची पूजा केली, धूपदीप लावलं तर खूप प्रसन्न वाटतं. खरं तर बघा घराच्या आपल्या किचनच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये रोज नित्यनियमाने दिवा लावावा. आता मला कसं होतं, माझे इतके दिवे जे आहेत ना सगळीकडे इकडं तिकडं लावलेले असतात, त्यामुळे किचनच्या कोपऱ्यात नाही शक्य होत. पण आता मला सुद्धा असं वाटतं की रोजचं नित्यनियमाने संध्याकाळी आणि सकाळी एक छोटासा का होईना पण तिथं दिवा लावावा. आग्नेय कोपऱ्यामध्ये दिवा लावलेल्याचं खूप महत्त्व आहे. किचनमध्ये आपल्या अग्नितत्व एक म्हणजे काय म्हणतात एक ऊर्जेचं हे आहे, भरपूर अशी तिथनं ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे नेहमी आपलं घराचं किचन म्हणजे आपल्या घराचं किचन जे आहे ते आग्नेय दिशेलाच असावं आणि त्या दिशेला पाण्याचा सहवास नसावा. आग्नेय दिशेला फक्त आणि फक्त गॅस शेगडीच असावी. तर रोजचं नित्यनियमाने तिथे एक दिवा लावावा अशी माझी पण इच्छा आहे. आता बघू उद्यापासून जमेल तर मी नक्कीच त्या कोपऱ्यामध्ये सकाळी आपलं इथं जे निरंजन लावलेलं असतं ना आपल्या ताटामध्ये पूजा करताना, तेच निरंजन तिथं थोड्या वेळा करून आपण ठेवेल सकाळ संध्याकाळ, जेणेकरून घरामध्ये खूप पॉझिटिव्ह आणि किचनमध्ये खूप पॉझिटिव्ह प्रसन्न असं वातावरण होईल. इकडे गॅसची पूजा वगैरे करून घेतली, खूप प्रसन्न असं वाटतं सकाळी सकाळी गॅसची पूजा झाल्यानंतर. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मग घेतली देवपूजा करायला. तर बघा देवपूजासुद्धा सकाळी सकाळी करून घेतली की खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे आज शनिवार होता त्यामुळे डबा वगैरे नव्हता करायचा, फक्त खिचडीच असते. तर दुपारी गरम गरम खिचडी खायला येतो म्हटले, त्यामुळे डबाच केला नाही आणि पहिली आपली चहा पाणी करून घेतलं आणि त्यानंतर मग लगेच देवाची पूजा करून घेतली, नित्य देवपूजा आपली. तर सगळं देवघर जे आहे ते सगळं आतनं बाहेरनं पुसून घेतलं स्वच्छ आणि कपडा वगैरे बदलून, कपडा तर काही रोजच बदलते मी, पुसून घेते आणि रोज कपडा बदलूनच देवपूजा असते. तर कपडा वगैरे घेतला बदलून आणि त्यानंतर सुंदर अशी पूजा करून घेतली. सगळ्या देवांना स्नान घातलं आणि देवांना त्यांच्या त्यांच्या जागेवरती विराजमान केलं आणि आपल्या बागेतली जी फुलं आणलेली होती ना ती सगळी देवांना वाहून घेतली आणि मस्त अशी माझी देवपूजा झालेली आहे. तर अशी तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये देवपूजा दाखवत असते बघा. पूर्ण डीप पूर्ण देवपूजा दाखवायची म्हटलं तर खूप उशीर लागतो, कारण मलाच देवपूजा करायला भरपूर असा उशीर लागतो. तर छान अशी माझी पूजा झालेली आहे देवपूजेची आणि छोटीशी तर रांगोळी वगैरे घालून घेते. त्यानंतर मग माझी आरती वगैरे असते. तर धूप लावलं, धूप म्हणजे लावलेलाच होता पण तो संपला, कारण गॅसची पूजा करत असताना मी धूप लावलेला होता पण तो संपला, त्यामुळे पुन्हा एकदा म्हणलं धूप लावून घ्यावा आणि धूप लावून मस्त अशी पूजा वगैरे झाली.
देवपूजा झाल्यानंतर इकडचा मंगल कलश होता ना तो बरेच दिवस झालं, म्हणजे पाच सहा दिवस झालं घासलाच नव्हता. मी गावाला गेले होते त्यामुळे घासलाच नव्हता. आणि तो मंगल कलश घासला स्वच्छ, त्यातलं पाणी वगैरे बदललं, घासून घेतला, नारळ पण स्वच्छ धुवून घेतला. आता ह्या दिवसामध्ये बघा नारळाला बुरशी येते पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि त्याच्यामध्ये मस्त अशी आंब्याची पानं लावून घेते. आंब्याची पानं आपल्याकडे भरपूर आहेत त्यामुळे नित्यनियमाने आंब्याची पानं लावून घेत असते. आणि नारळ वगैरे आता स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून काय होतं बुरशी वगैरे येणार नाही. उन्हाळ्यामध्ये पाणी आटायची भीती होती आणि ह्या दिवसामध्ये आता बघा बुरशी येण्याची भीती असते. बुरशी आली म्हणजे काही वेगळं होत नाही, फक्त पांढरा पांढरा कलर जो आहे तो साईडने नारळाला येत असतो आणि ते काय न नॉर्मली येतच असतो, कारण जास्त पाण्याचा हे राहतो ना तिथं, त्यामुळे. तर स्वच्छ असं ते आजूबाजूचं पुसून घेतलं आणि मस्त अशी रांगोळी, देवपूजा सगळं झालेलं आहे. तर खूप प्रसन्न असं वातावरण होतं बघा देवपूजा झाल्यानंतर. तर बघू शकता इकडे माझी सुंदर अशी देवपूजा ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर पूर्ण अशी रांगोळी वगैरे काढून छान अशी पूजा करून घेतली की बघा खूप प्रसन्न वाटतं. आणि तुम्हाला दाखवते जवळनं पूजा. तर बघा रोजची आपली अशी देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि खूप सुंदर असं वाटतं घरामध्ये. आणि देवपूजा झाल्यानंतर तर इथनं हलावंच असं वाटत नाही. त्यानंतर आरती वगैरे करून घेतली आणि सोफ्याचे कव्हर वगैरे नीट करून सोफ्याचं परत त्यानंतर हे टिपवाय वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतला. रात्री बड्डे वगैरे केलेला तर ते कापड खराब झालं होतं, ते धुवायला टाकलं आणि टिपवाय वगैरे पुसून घेतला सगळा. म्हणजे घराची की क्लिनिंग जी आहे ना ती राहिलेली आहे. फरशा वगैरे पुसायच्या, त्यानंतर खिडक्या वगैरे सगळं पुसायचं हे राहिलेलं आहे. तर क्लिनिंग तर खूप महत्त्वाची आहे घराची. तर सकाळी सकाळी जे बाकीचं कामं करून घेतली आणि त्यानंतर क्लिनिंग करायला घेतली. तर रोजचं माझं कसं असतं बघा, मागं पुढं होतं, पण रोजचं नित्यनियमाने मात्र क्लिनिंग हे असतेच असते. आणि त्यानंतर सगळं जे काम माझं घरामधलं झाल्यानंतर मग मी कपडे धुवायला घेतली, कपडे धुवून घेतले आणि कपडे वाळत घालायला आलेले आहे. आता आता छान असं ऊन पडले आणि त्यामुळे ऊन पडलं की कपडे मस्त वाळतात. तरी पण मशीनला लावलेले असतात ड्रायरला आणि आता ऊन मस्त असं पडलेलं आहे, तर म्हटलं पटापट आपलं काम करून घ्यावं. तर बघा आमच्या इथं आंब्याचे झाडं उगवलेले आहेत ना, ते समर्थला दाखवत होते. तू लावलेल्या आंब्याच्या कोया खूप छान उगवलेल्या आहेत, समोरच दिसतात बघा ते आंब्याचे कोया उगवलेत. आणि आता सगळी झाडं जी आहेत ना हिरवीगार अशी झालेली आहेत, त्यामुळे आणखीन भारी वाटतं झाडांचं खूप असं म्हणजे प्रसन्न वाटतं. इकडं आल्यानंतर असं बसावं वाटतं, खूप छान वाटतं. सगळी झाडं जी आहेत ना ते हिरवळ हिरवळ झालेली आहे सगळीकडं. आणि उन्हाळ्यामध्ये नको नको झालं होतं, इकडं बघावंसुद्धा वाटत नव्हतं, इतकं ऊन रखरख रखरख करायचं असं सगळीकडं. तर आता खूप छान वाटते, सगळ्या झाडांना छान असं मस्त हिरवळ आलेली आणि सगळी झाडं छान आता भरलेली आहेत आता. तर एक कलिंगड कसं झालं होतं, कलिंगडाचा वेला आला होता बघा. कलिंगड आपण उन्हाळ्यामध्ये कलिंगड खाल्लं होतं आणि भांडे घासताना त्याचे बिया वगैरे तिथंच पडलेल्या. तर ते बिया जे आहेत ना ते उगवलं आणि त्याचं कलिंगडाचं मस्त असं रोप तयार झालं आणि वेल चांगला पसरला. आणि त्या वेलाला बघा आता मस्त कलिंगड लागलेलं आहे आणि भर भरपूर अशी फुलंसुद्धा लागलेली आहेत. आता माझं लक्ष कसं गेलं होतं, परवा दिवशी मी गावावरून ज्या दिवशी आले त्या दिवशी मी आल्या आल्या झाडाला पहिलं पाणी घालायला गेले, कारण झाडं जी आहेत ना दोन चार दिवस झालं पाणी नव्हतं त्यामुळे सुकायला लागलेली होती आणि त्यात दोन तीन दिवसामध्ये पाऊस पण पडला नव्हता. त्यामुळे म्हटलं पहिलं झाडांना पाणी का घालून घ्यावं आणि पाणी घालत होते तेवढ्यात मला छोटंसं कलिंगड दिसलं. त्या दिवशी ते छोटं होतं पण ते बघून आणखीन आनंद झाला आपल्या बागेमध्ये कलिंगड आलं म्हणून. आणि त्याचबरोबर नंतर बघितलं पण दोन तीन दिवस झाला आता खूप मोठं झालं आहे, चांगलं असं मोठं बॉल एवढं झालं आहे. तर आता ते मोठं होईन, आता ते गोड होतं का नाही काय माहीत नाही, पण सहज बघा आपण काही लावलं नव्हतं काय नव्हतं, सहज तो वेल उगवून आला आणि त्याला छान असं कलिंगड आले. समर्थला पण तेच दाखवण्यासाठी बोलवलं होतं, बाळा बघ आपल्या ह्याच्यात कलिंगड आले. आणि त्यांनी लावलेली सगळी आंब्याच्या कोया ज्या आहेत ना त्या सगळ्या उगवून आल्यात. तर मस्त असं सगळं जे आहे ना तर हिरवंगार बघा. पाऊस पडला की आपण जी निर्मालय टाकलेलं असतं म्हणजे जी फुलं टाकलेली असतात ना आपण देवाला वाहिलेली, तर मी आपल्या बागेमध्येच फुलं टाकते बघा. तर तीसुद्धा फुलं सगळी जी आहेत ना इथं बघा ही झेंडू दिसतोय ना हा सगळा उगवून आलेला आहे ताईंनो. जे आपण निर्मालय जे होते टाकत असते ना मी ते सगळं उगवून आले आणि झेंडूसुद्धा बऱ्यापैकी आता भरपूर असा मोठा झालेला आहे. आता बरेच जण म्हणतात की निर्माल्य पाण्यात टाकावं, तर मी निर्माल्य कधीही पाण्यात टाकत नाही, मी माझ्या बागेमध्येच टाकते, जेणेकरून बागेन आपल्या झाडांना खत पण होतो आणि फुलं जे टाकलेली असतात ते उगवूनसुद्धा येतात. जी फुलं उगवणारी असतात ती फुलांपासून तर उगवून पण येतात. तर अशा पद्धतीनं मग माझा निर्माल्याचा वापर होतो खूप छान असा. आणि पाण्यामध्ये जर आपण वाहत्या पाण्यामध्ये जरी टाकलं तर नदीचं पात्र खराब होतं, त्यामुळे शक्यतो कोणीही निर्माल्य पाण्यामध्ये टाकू नये. आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये टाकावं किंवा अशी आपली बाग असेल तर या बागेमध्ये टाकावं, जेणेकरून त्याचा खतसुद्धा होईल. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.